श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्रीमंत लोकांच्या घरामध्ये या वस्तू असतात म्हणजे असतातच. तुमच्याही घरामध्ये या वस्तू आहेत का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वास्तुशास्त्रानुसार अशा काही खास वस्तू आहे ज्या आपण घरात ठेवल्या तर आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा होते, अर्थात पैशांची कमतरता कधीही भासत नाही. कोणत्या आहेत त्या वस्तू चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओना लाईक आणि शेअर देखील करत राहा. आता या श्रीमंत करणाऱ्या 7 वस्तूंमध्ये वास्तुशास्त्रानुसार वास्तुतज्ञ काही खास मूर्ती घरामध्ये ठेवण्याचा सल्ला देत असतात. या मूर्ती घरात ठेवल्याने नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते, घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. श्रीमंतांच्या घरामध्ये जर तुम्ही सहज डोकवाल तर यापैकी एक तरी वस्तू तुम्हाला त्यांच्या घरामध्ये निश्चितपणे दिसेल. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध हा सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टींवरती होत असतो. अशा काही गोष्टी आहेत ज्या घरामध्ये ठेवल्याने तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. जसं की काही रोपं असतील, काही वेली असतील, काही खास झाडंसुद्धा असतील किंवा काही यंत्रसुद्धा असू शकतात. जसं लक्ष्मी यंत्र असेल, श्रीयंत्र असेल, या गोष्टी घरात ठेवाल तर घरात सकारात्मकता वाढते. त्याचबरोबर ज्या नकारात्मकता वाढवणाऱ्या गोष्टी आहे त्यामध्ये बंद पडलेलं घड्याळ, भंगार किंवा मग जे सामान आहे तर त्या वस्तू किंवा अडगळीच्या ज्या वस्तू आहे आपल्या घरामध्ये पडलेल्या असतात ना, त्या सगळ्या गोष्टी नकारात्मक ऊर्जा वाढवतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून गेली आणि सकारात्मक ऊर्जा वाढली की बदल जाणवायला लागतात, नवीन प्रेरणा निर्माण होते, आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते, आपली परिस्थिती बदलण्यास सुरुवात होते. आता त्या वस्तूंकडे बघा, परिस्थिती बदलण्याची क्षमता जी आहे ती असते. तर सर्वात पहिलं गजमूर्ती ज्या आहेत किंवा हत्तींची जोडी आपण ज्याला म्हणतो, तर अशी हत्तींची जोडी घरामध्ये ठेवणं अतिशय चांगलं मानलं जातं, कारण याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्याचबरोबर हत्ती हे भरभराटीचं लक्षण आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर येतेच, उत्पन्नामध्ये वाढ होते. हत्ती हे संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीकसुद्धा आहे. त्याच्यामुळे हत्तीची मूर्ती म्हणजेच काय की गजमूर्ती जर तुम्ही घरामध्ये ठेवली तर तुम्ही अनेक गोष्टींतून बाहेर पडू शकता. तुम्ही मोठमोठ्या दुकानांमध्ये जात असाल तर तिथे तुम्हाला हत्तींची जोडी बघायला मिळते, काउंटरवरतीच ती ठेवलेली असते किंवा अशा काही घरंसुद्धा आहेत की जिथे हत्तींची मूर्ती जी आहे ती ठेवलेली असते. म्हणजे ही हत्तीची मूर्ती ठेवणं किती महत्त्वाचं आहे बघू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कासवाची मूर्ती. आता ही कासवाची मूर्तीसुद्धा पितळेची, तांब्याची किंवा चांदीची असू शकते. श्रीहरी विष्णूंचा दुसरा अवतार अर्थात हा अवतार जो आहे तो कासवाचा अवतार होता. त्याचं प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर जिथे ही कासवाची मूर्ती असेल तिथे माता लक्ष्मीचाही निवास असतो, हे उघड आहे. माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरामध्ये धातूपासून बनवलेलं कासव ठेवलं जातं. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायामध्ये वृद्धी होते. त्यानंतरची मूर्ती जी आहे ती म्हणजे कामधेनूची मूर्ती. पौराणिक कथांमध्ये कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा जर तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनात काही अडचणी येत असतील, काही गोष्टींची उणीव भासत असेल तर तुम्ही घरामध्ये कामधेनूची मूर्ती ठेवावी. त्यानंतरची मूर्ती म्हणजे पिरॅमिड. मग ते क्रिस्टल असू शकतं किंवा मग कुठलंही धातूचं असू शकतं. पिरॅमिडसुद्धा घरामध्ये अनेक प्रकारचे फायदे करून देत असतं. महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये पिरॅमिड ठेवले असता घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. तसेच जर स्वतःचा घर बांधण्याची स्वप्न तुम्ही पाहत असाल तर तुम्ही घरामध्ये क्रिस्टल किंवा मग धातूचं पिरॅमिड ठेवा, त्यामुळे तुमचं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्नसुद्धा लवकर पूर्ण होत असतं. घरामध्ये क्रिस्टल पिरॅमिड ठेवले असता माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होत असते. त्यानंतरची मूर्ती म्हणजे घुबड. घुबडची मूर्ती ऐकून जरा तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, काही म्हणतील की हे काही पण काय, पण जेव्हा घुबडची मूर्ती तुम्ही घरामध्ये ठेवता, आता घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पन्न वाढतं. तुम्ही जर घुबडची मूर्ती घरामध्ये ठेवाल तर मालमत्ता खरेदी करण्याच्या संधी उपलब्ध होतात. त्याचबरोबर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे गणेशची मूर्ती, गणेशजींची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवतो म्हणजे ठेवतोच. श्रीमंत लोकांच्या घरामध्ये जो स्वागत कक्ष असतो, म्हणजे जिथे आपण एंट्री केल्यानंतरचा जो स्वागत कक्ष येतो, गणपती बाप्पांची मूर्ती तिथे आपल्याला आढळते. याचं कारण काय, गणपती बाप्पा हे दुःखहर्ता आहेत, पूजनीय आहेत. त्यांचा मंगलमय अस्तित्व ज्या घरामध्ये प्रवेश करत आहोत आपण त्या घरामध्ये असेल, त्यांची उपस्थिती तिथे असते तर प्रत्येक गोष्ट जी आहे त्या घरातली निर्विघ्नपणे पार पडत असते. आता पुढची जी मूर्ती आहे ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती. श्रीमंत लोकांच्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागामध्ये न ठेवता ती कपाटामध्ये, तिजोरीमध्ये ठेवली जाते किंवा मग देवघरामध्ये असेल तर तिची नित्यनियमाने पूजासुद्धा केली जाते. जर लक्ष्मीची मूर्ती तुम्ही घरामध्ये ठेवत असाल तर तिची पूजा रोज होणं गरजेचं असतं. ज्यांना ही मूर्ती घेणं शक्य नाही त्यांनी देवघरामध्ये रोजच्या पूजेमध्ये लक्ष्मीचे चांदीचं नाणं ठेवलं तरीसुद्धा मोठा लाभ होतो. जेव्हा आपण कष्ट करतो, प्रयत्न करतो आणि तरीही आपल्याला यश भेटत नाही तेव्हा वास्तुशास्त्र काही उपाय सांगत असतं आणि हे उपाय करून बघायला काहीच हरकत नाही, कारण या ज्या मूर्ती आहेत त्या नक्कीच आपल्याला शुभ फळे देणाऱ्या आहेत आणि त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या आपल्या घरातून काढून टाकणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही लक्ष्मीची मूर्ती, हत्तीची मूर्ती, कासवाची मूर्ती अशा ज्या मूर्ती आहेत त्या घरामध्ये आवर्जून ठेवू शकता.
ज्यांना ज्यांना या मूर्ती ठेवायच्या असतील त्यांनी आवर्जून ठेवा. त्यांचे फायदेसुद्धा तुम्ही बघून आश्चर्यचकित व्हाल. आणि हे फायदे आपल्याला जेव्हा व्हायला सुरुवात होते त्यावेळी खरंच आपल्याला वाटतं की अरे, हे माहीत असूनसुद्धा मी हे का केलं नाही. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करून बघा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.